कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकरांची विशेष उपासना केली जाते. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव नाहीसा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक प्रकारचे ग्रहदोष असतात. यातील एक ग्रहदोष म्हणजे Kalsarpadosh. आज आपण या व्हिडिओमध्ये Kalsarpadosh याबाबत जाणून घेणार आहोत. सोबतच कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत हे देखील या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. सगळ्यात पहिलं तर आपण कालसर्पदोषाचे लक्षणं कोणकोणती असतात ते जाणून घेऊयात. जन्मपत्रिकेत Kalsarpadosh आहे किंवा ज्यांनी कळत न कळत साप मारला आहे अशा लोकांच्या आयुष्यात अनेक चढउतार येतात आणि जीवनात खालीलपैकी कोणतीही समस्या असेल तर त्यांनी स्वतःला कालसर्पदोषाने पीडित समजून उपाय करावेत. कालसर्पदोषाची लक्षणे. कालसर्पदोषाची लक्षणे: एखाद्याच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही, व्यवसायात वारंवार नुकसान होणे, प्रिय व्यक्तीकडून फसवणूक होणे, कोणत्याही कारणाशिवाय कलंकित होणे, मूल न होणे किंवा मुलाची प्रगती न होणे, लग्न न होणे किंवा वैवाहिक जीवनात व्यस्त होणे, खराब आरोग्य, वारंवार जखमा, अपघात होणे, आपल्या कामामध्ये यश न मिळणे, भयानक स्वप्न पुन्हा पुन्हा येत राहणे, स्वप्नामध्ये नाग पुन्हा पुन्हा दिसणे, काळी स्त्री जी घाबरलेली किंवा विधवा आहे तिला रडताना पाहणे, मृत व्यक्ती स्वप्नात काहीतरी मागणे, मिरवणूक पाहणे, पाण्यात बुडणे, मुंडन करणे, अंगहीन असणे, गर्भपात किंवा मूल होऊ न शकणे इत्यादीपैकी कोणतेही एक लक्षण असल्यास कालसर्पदोषाची शांती करून घेणे आवश्यक आहे. nagpamchamiच्या दिवशी केलेले काही उपाय खालीलप्रमाणे आहेत, जे केल्याने आपल्याला कालसर्पदोषापासून भरपूरसा आराम मिळतो. नागनागिनीची चांदीची जोड बनवून त्यांची पूजा करून पाण्यात विसर्जित करा. नारळावर एक समान मातीचे नागनागिनीचे जोडी बनवून त्याला मौली धागा गुंडाळून ते पाण्यात प्रवाहित करा. सर्पमित्राला पैसे देऊन साप किंवा सापाच्या जोडीला जंगलात मोकळे करा. दर बुधवारी किंवा शनिवारी शिवमंदिरात जाऊन चंदन अर्पण करा. शिवजींना चंदन किंवा चंदनाचे अत्तर खूप प्रिय आहे, म्हणून चंदन किंवा चंदनाचे अत्तर शिवजींना दर सोमवारी आणि शनिवारी अवश्य अर्पण करा. nagpamchamiच्या दिवशी शिवमंदिराची स्वच्छता, दुरुस्ती आणि रंगरंगोटी करा. विजया अर्कफूल, धतुरा फूल किंवा फळ भगवान शंकराला अर्पण करून दुधाने रुद्राभिषेक करावा. nagpamchamiच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर शेण, गेरू किंवा मातीने नागाचा आकार करून त्यांची विधिवत पूजा करावी. यातून जिथे आर्थिक फायदा होईल तिथे घरावर येणाऱ्या कालसर्पदोषामुळे होणारे संकट देखील टळेल. नागपूजेसोबतच नागमाता कद्दू, मनसादेवी, बलरामाची पत्नी रेवती, बलरामाची आई रोहिणी आणि सर्पाची माता सुरसा यांचीही पूजा करा. मान्यतेनुसार पंचमीच्या दिवशी घराच्या अंगणात नागफणीच्या फांदीवर मनसा देवीची पूजा केल्याने विषाची भीती राहत नाही. मनसा देवीच्या पूजेनंतर नागाची पूजा केली जाते. कालसर्पदोषापासून मुक्त होण्याचा हा एक मार्ग आहे. नागांची पूजा करण्यासाठी त्यांचे चित्र किंवा मूर्ती लाकडी पाटावर स्थापित करून मूर्तीवर हळद, कुंकू, रोळी, तांदूळ व फुल अर्पण करून नंतर कच्चे दूध, तूप, साखर मिसळून नागांच्या मूर्तीला अर्पण करावे. पूजा केल्यानंतर नागदेवतेची आरती केली जाते. शेवटी नागांची कथा ऐकली जाते. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत kalsarpa किंवा पितृदोष असतो त्यांचे जीवन खूप कष्टदायी असते. त्यांचे जीवन दुःखाने भरलेले असते. त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. या योगामुळे व्यक्तीचे मन गुदमरते. अशा व्यक्तीने नागपंचमीच्या दिवशी किंवा कोणत्याही सोमवारच्या दिवशी श्री सर्प सुक्ताचे पठण करावे. तुम्ही अशा शिवमंदिरात जा जिथे शिवलिंगावर नागाची मूर्ती बनलेली नाही. तिथे अभिषेक केल्यानंतर नाग अर्पण करावा. nagpamchami हा दिवस यासाठी खास असतो. नागपंचमीच्या दिवशी श्रीमद भगवत पुराण आणि श्री हरिवंश पुराण पठण करा. नागपंचमीच्या दिवशी नाहीतर कोणत्याही सोमवारच्या दिवशी भैरवाची पूजा करावी. भैरवबाबाच्या ठिकाणी जाऊन कच्चे दूध अर्पण करावे. नागपंचमीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार श्री महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नंतर तुरटी, समुद्री मीठ आणि गोमूत्र मिसळून घर पुसून शुद्ध करावे. कपाळावर चंदनाचा तिलक लावावा. कापूर जाळल्याने पितृदोष आणि देवदोष बरा होतो. तर तुम्हाला सुद्धा यापैकी कोणताही त्रास असेल तर तुम्ही सुद्धा कालसर्पदोषाची शांती नक्की करू शकता किंवा असे उपाय करून सुद्धा आपण घरच्या घरी कालसर्पदोषाचं निवारण करू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.